Komal's Kitchenमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे पनीरची भाजी. तर बघा, तुम्ही अशा प्रकारे जर पनीरची भाजी बनवली तर हॉटेलच्या भाजीलाही विसरून जाल आणि घरीच बनवत राहाल. तर बघा, त्यासाठी मी घेतलेले आहे दोन कांदे, एक टोमॅटो, तेजपत्ता, दालचिनीचा छोटासा तुकडा, दोन लवंग, दोन काळे मिरे, लसूणच्या सात आठ पाकळ्या आणि काजू. तर काजूने आपली ग्रेव्ही छान घट्टसर होते. तर बघा, त्यासाठी एवढं सामान तुम्ही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कांदा आपण पहिलं बारीक कापून घेणार आहे. तर बघा, छोट्या स्लाइसमध्ये आपण हा कांदा बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडेल तुम्ही त्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कांदा कापून घेत आहे. तर बघा, अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा आहे. तर बघा, इथे माझा कांदा कापून रेडी झालेला आहे. आणि कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा ॲड करून घ्यायचा आहे यामध्ये, त्याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण जे दालचिनी, लवंग, लसूण आणि काजू जे घेतलेलं होतं ते सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यालाही आपण छान तळून घ्यायचं आहे. तर बघा, कमी फ्लेमवरती याला छान तळून घेणार आहे आपण. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या कांद्याचा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचे आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोही आपल्याला छान तळून घ्यायचे आहे इथे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर अतिशय सोपी पद्धत आहे आणि काहीच वेळ लागणार नाही तुम्हाला. तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपले टोमॅटो कांदा परतवून झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पनीर बारीक कट करून घेणार आहे. तर बघा, तुम्हाला आवडेल त्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे पनीरला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी पनीर कट करून घेतलेला आहे आणि आता आपण यालाही फ्राय करून घेणार आहे.
ज्या कढाईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे त्याच कढाईमध्ये आपण हे पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा, थोडासा कढईला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण यामध्ये तुम्हाला तेल किंवा बटर जे आवडत असेल ते टाकून घ्यायचं आहे. कढाई थोडीशी गरम झाली की म्हणजे आपलं पनीर खाली चिटकत नाही. त्यानंतर पनीर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कमी फ्लेमवरतीच आपण हे छान फ्राय करून घेणार आहे पनीरला. तर बघा, इथे मी पनीर ॲड करून घेतलेले आहे. तर बघा, दोन्ही साईडला याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मस्त आपलं पनीर फ्राय होत आहे. थोडंसं तेल खाली लागणारच, तर काही प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता इथे मस्त आपले पनीर फ्राय झालेले आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपले पनीर इथे फ्राय झालेले आहे आणि याला आपण साईडला आता थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण मसाला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर बघा, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. याला आपण छान आता तळून घेणार आहे. त्या कढाईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि आपला मसाला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याला छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा, तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही मसाला छान तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करून घ्यायची आहे. साखर टाकल्याने काय होतं, आपल्या भाजीला छान याने तर्री येते. तर बघा, थोडीशी अर्धा चमचा मी इथे साखर ॲड करून घेतलेली आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता मसाले ॲड करून घेणार आहे. तर हळद ॲड करून घ्यायची आहे पहिलं. त्यानंतर आपण यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर असते ती ॲड करून घ्यायची आहे. तर यानेही आपल्या भाजीला छान तर्री येते.
त्यानंतर आपण आता पनीर मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा, दोन चमचे मी इथे पनीर मसाला ॲड करून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखटही ॲड करून घ्यायचं आहे आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मसाला आपला जळू नये म्हणून थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं होतं, तर आता ते थोडंसं मी ॲड करून घेणार आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. एक किंवा अर्धा मिनिट आपण याला छान तळून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. तर तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी पाणी ॲड करून घेत आहे. थोडंसं पातळच ठेवायचं आहे, पाणी जास्त ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा भाजी तर जेव्हा शिजला जाईल तर ती थोडीशी घट्ट होईल. तर झाकण ठेवून याला आपण तीन ते चार मिनिट छान शिजवून घेणार आहे. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त ग्रेव्ही आपली घट्ट झालेली आहे आणि तरीही तुम्ही बघू शकता किती मस्त आलेली आहे भाजीवरती. हलक्या हाताने याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी इथे झालेली आहे. त्यानंतर आपण फ्राय केलेले पनीर ॲड करून घ्यायचे आहे. तर बघा, तुम्ही लगेच जर भाजी खाणार असाल तर पनीर ॲड करून घ्यायचे आहे आणि थोडं उशिरा खाणार असाल तर पनीर खाण्याच्या थोडंसं अगोदर ॲड करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी पनीर ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हिरवी मस्त फ्रेश कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, जास्त हलवायचं नाही. आणि याला आपण आता झाकण ठेवून साधारण एक ते दोन मिनिट छान शिजवून घेणार आहे. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे.
तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर घरामध्ये सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा. भाजी आवडली असेल तर कोमल्स किचन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, मस्त आपली भाजी इथे रेडी आहे.